दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस नूतन वर्षाच्या आरंभास मकरसंक्रांतीच्या मंगल प्रसंगी भोईराज युवा मंच मार्फत नंदुरबार जिल्हास्तरीय जनरल नॉलेज स्पर्धा प्रकाशा येथील आई कोंडाई मातेचे मंदिर या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. तरी परीक्षेत विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता आणि स्पर्धेत विद्यार्थ्यांनी अतिशय चमकदार आणि उत्कृष्ट कामगिरी दाखविली. सर्व सहभागी आणि गुणवंत विद्यार्थ्यांचे भोई समाज पंचमंडळ यांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले आणि स्पर्धा परीक्षेचा बक्षीस वितरण सोहळा सदर स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांना भव्य बक्षीस, रोख रक्कम, मेडल, वाचनीय पुस्तक तसेच आकर्षक पेन, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ आणि इतर साहित्यासह सन्मानपूर्वक मान्यवरांच्या हस्ते देऊन हा सोहळा संपन्न करण्यात आला होता. तरी या परीक्षेमधील सर्व सहभागी विद्यार्थ्यांनी, पालकांनी तसेच सुपरवायझर, विद्यार्थी आणि विविध पदाधिकारी, सर्व ग्रामस्थांनी व मान्यवरांनी या बक्षीस वितरण समारंभात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली होती. तरी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देत मान्यवरांचा हस्ते कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रामचंद्र पाटील, मोठाभाई, मंगा दशरथ साठे, राजू साठे, संजय साठे, राजनंदनी भिल, सरपंच प्रकाशा, पंडित भोई, अरुण ठाकरे, मोहन साठे, दीपक साटोटे यासह उज्ज्वल मोरे, गजानन भोई, अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. ए न्यूजसाठी राजू साळी, प्रकाशा.